Audio Jungle. Audio Jungle.
जाफराबादच्या व्हिडिओला सर्वसामान्य नागरिकाशी कसं बोलावं याचं ताळतंब नसल्याचं चित्र समोर आले आहे. आणि एक सोशल मीडियावर या गट विकास अधिकाऱ्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. बघा कसा नेमका हा गट विकास अधिकारी सर्वसामान्य नागरिकांना कोणत्या भाषेमध्ये बोलतोय. अशा गट विकास अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी सध्या होत आहे. जाफराबाद तालुक्यातील बुटखेडा येथील शिवाजी बनकर नावाच्या व्यक्तीसोबत काय बोललाय हा गट विकास अधिकारी आपण बघूया.
हा
यायला तर पाहिजे रोज.
रोज कशाला येतील ग्रामसेवक?
मग किती दिवसाला हो?
काय काय त्याचं काम असलं तर येईल आता रो- रोज काय करायचं तुम्हाला? तुम्ही तुमचे कागद देऊन टाका ना.
येत नाही. नाही नाही आम्हाला आम- आम्ही काय आम्ही काय मग रोज हे काय मग एका रोज राहायचं आम्हाला काय माहीत होणार आहे का आज येणार आहे म्हणून?
काय?
मग आम्हाला माहीत होणार आहे का? तुमचं म्हणणं आहे तुम्ही देऊन टाकाल देऊन टाकायला घ्यायलाच कोणी नाही इथं कोण
तर रोजगार सेवक आहे गावात. असं थोडं जे येत नाही येत नाही कसं काही येत नाही ग्रामसेवक? सगळ्यात अ, ब- त- गावातून तुमची तक्रार आहे. बाकी तर कोणी म्हणत नाही ग्रामसेवक येत नाही म्हणून.
अहो साहेब अहो साहेब तुम्ही तुमच्याकडे अर्ज किती माझे बी आहे, लोकांचे बी आहे. तुम्ही काय केलं हो?
कोणाच्या लोकांचे अर्ज आहेत?
हं?
काय केलं म्हणजे काय करायचंय?
काहीच नाही केलं ना तुम्ही?
नाही काहीच नाही करायचं.
काहून नाही करत तुम्ही?
नाही काय काय हाल करायचं?
काहून? नियमाच्या खिलाफ काहून करत नाही तुम्ही?
हा?
नियम तुम्ही पाळता का हो? हं?
बावळटाने आपली तक्रारी करत राहायचं आणि म्हणे की हा?
बावळट गिवळट नका म्हणू. बावळट गिवळट म्हणू नका. रीतसर काम करा.
हा मग याच्यानंतर मला नाही फोन करायचं चोवीस तास अधिकारी ऐका तुम्ही.
हे हे बोलू नका. मग कोणाला करू? कोणाला करू? तुम्ही व्हिडिओ आहे ना हो.
हा चोवीस तास नाही काय करत नाही.
अरे तुम्ही व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे तुम्ही.
व्हिडिओ काय येडे आहे का तुम्ही? काय व्हिडिओ डायरेक्ट फोन करायला?
मग येडं मग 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 व्हिडिओ आम्हाला काही काही म्हणून राहिला हे सोपतं का हो तुम्हाला? आमच्या तमाशा तुम्ही कशासाठी तिथं?
तुम्हाला शोभतं का?
तुम्ही कशासाठी आहे?
हा? नाही नाही काय बावळटाने बोलायचं नाही तो सांगून राहिलो आरामखोर कुठला?
नाही. तुम्ही बावळट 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 आणि हरामखोर म्हणू नका हो.
हा?
नीट बोला.
नाही नाही काय मग पन्नास पन्नास फोन करत असते का?
हां? अरे मग मग करणार नाही तर काय करेल मग? मग कोणता ऑफिशियल नंबर?
कशाला कशाला करायचे? कशाला करायचे पन्नास फोन?
नाही नाही तर मग कोण अरे पण जरा शांत करा.
मिटिंग असतात काय असतात त्या त्या दिवशी किती फोन लावले दहा फोन लावले असेल.
अरे हो ना हो ना पण आम्हाला माहिती आहे का मग त्याच्यात लिहायचं.
हा?
हां? एवढा हरामखोर म्हणायचं नाही ना.
काय लिहायचं?
इथलं काय तुम्हाला कोण अधिकार द्याला? आम्हाला हरामखोर म्हणता.
नाही नाही मग दहा दहा फोन करत असते का? मी फोन कट करून ऐका तुम्ही.
अरे तुम्ही बोलता काय तुम्ही? तुम्ही काय हे का दहशतवादी का हो तुम्ही?
तुम्ही ऐकून घ्या.
आम्हाला काय म्हणून राहिले तुम्ही?
तुम्ही ऐकून घ्या.
हरामखोर गिरामखोर.
तुम्हाला
अरे तुम्ही जबाबदार आहे ना तुम्हाला पगार आहे ना हो. आणि आम्हाला शाळा द्यायलाच द्यायचं पगार आहे का तुम्हाला?
जबाबदार येतात.
हां? असं कसं बोलता हो तुम्ही?
मग काय बीड व्हिडिओ फोन करत असते का दहा दहा?
अहो तुम्ही असं बोलता कायला? अरे बाबा तुम्ही काय आतंकवादी आहे का दहशतवादी आहे? तुम्हाला का कायदा नाही?
बावळट बा तुम्ही काय करा तुम्ही बावळट बोलू नका.
हा, बावळट फावळट म्हणायचं नाही.
हा तुम्हाला मी त्या.
नीट बोलायचं नीट. अरे काय तुम्हाला हे बोलायची तब्येत नाही राव. असं त्यांची उद्धट भाषा हरामखोरा व तू तुझ्याच तक्रारी याबद्दल मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे व त्वरित याची चौकशी करून या गट विकास अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तरी संबंधित आता या याच्यामध्ये प प्रशासन काय दखल घेते ही मी वाट पाहत आहे.